असे ऑनलाईन क्लासेस असले ना की आपलंही सकाळचा वेळ आणि अर्धं लक्ष त्यांच्या क्लासेसमध्येच असतं. म्हणजे टीचर काय शिकवत आहेत, काय पेपर देत आहेत किंवा कुठल्या टॉपिकबद्दल सांगताय, त्याची बुक त्याच्याजवळ आहे ना, नोटबुक आहे ना, एकतर नसेल तर ते सगळं आणून देणे, त्याला समजत नसेल तर तेव्हा समजावणे. आणि ह्याच सगळ्या गोष्टी जेव्हा स्कूल आवर्समध्ये होतात म्हणजे ऑफलाईन होतात तेव्हा कुठे आपण बघतो, पण तरीसुद्धा घरी असल्यानंतर आपल्याला सगळंच बघायचं असतं. तर तसंच त्याचा क्लास चालू होता, थोडाफार वेळ माझाही त्याच्यात जातो आणि अशी सकाळी हळूहळू कामांची सुरुवात होते. तर आज ना मला बाहेर जाऊन काही सामान आणायचं आहे आणि थोडीशी तयारीही करायची आहे. महाशिवरात्री आहे त्याचीही तयारी आणि थोडे प्लांट्स आणायचे होते. आज जर माझं जाणं झालं तर आज मी प्लांट्सही घेऊन येईल. तर सगळ्यात आधी लादी पुसून घेतली, म्हणजे फ्लोअर स्वच्छ झाला, त्यानंतर माझ्या कामांची सुरुवात होईल. तर ब्रेकफास्टमध्ये मला आज अंडी बनवायची नव्हती, पण आता ह्याची खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे मी ना खूप वार पाळायचे, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, संकष्टी, एकादशी, काही वार अजूनही पाळते. गुरुवार, संकष्टी, एकादशी आणि बाकीचं असं काही असेल तर ते पाळते. पण सध्या आता मंगळवार, सोमवार हे वार काही जास्त पाळत नाही, कारण यावरूनच आमचे मतभेद व्हायचे. अश्विन जिमला जातात, त्यांना ब्रेकफास्ट आणि एगवाला खायचा असतो किंवा प्रोटीनयुक्त खायचा असतो आणि माझ्या या सगळ्या वारांमुळे ना थोडा मूड ऑफ व्हायचा किंवा मग थोडंसं भांड्याला भांडा लागायचं. पण शेवटी आता बऱ्याच जणांना चालतं, बऱ्याच जणांना नाही चालत. आता मला नाही चालत म्हणून मी दुसऱ्यांना नाही म्हणू शकत नाही. आता दुसरे म्हणजे घरातलेच आहेत, पण तरीसुद्धा आता मी नाही खात, मला नाही चालत तर, पण मी त्यांना बनवून देते. नाहीतर काय होतं, हेच कंटिन्यू चालत राहिलं ना तर माणसांचा मूड ऑफ होतो आणि मग ते सगळं त्यांच्या दिवसभराच्या वागणुकीत किंवा दिवसभरात ते सगळं जाणवतं आपल्याला. त्यामुळे आपल्याला नाही जमत ना म्हणून दुसऱ्यांना फोर्स करायचं नाही. त्यांना जसं करायचं आहे, आपण नाही करू शकलो तर एक वेळ करून देऊ शकत असो तर करून देऊ. तर असंच केलं मी, आज सत्तू खाल्ला आणि त्यांच्यासाठी हाफ फ्राय बनवलं. त्यानंतर मी घरीच दही लावते. मस्त असं हे भांडं आहे जे वाणामध्ये मिळालं होतं, त्यात ना थोडंसं दह्याचं विरजण घेतलं, म्हणजे अगदी थोडंसं चमचाभर दही घेतलं, छान फेटून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं कोमट दूध घालायचं. माझ्याकडून थोडंसं जास्त गरम झालं आणि झाकून ना मी मस्त असं अवनमध्ये ठेवून देते.
संध्याकाळपर्यंत किंवा मग रात्रीपर्यंत मस्त दही तयार होते. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी खायचं, म्हणजे घट्ट असं मस्त दही तयार होते. त्यातल्या त्यात जर म्हशीचं दूध घेतलं तर अजूनच छान होतं. तर ब्रेकफास्ट करून दिल्यानंतर पूजा झाली, पूर्ण घरात धूप दीप अगरबत्ती लावली आणि आज मी तुमच्याशी ना पालक पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. याआधीसुद्धा केलेली आहे, पण बरेच जण नवीन आहेत, सो त्यांच्या रिक्वेस्ट होत्या. तर सगळ्यात आधी पालक स्वच्छ धुवून घेतली आणि पाण्यात त्याला 10 मिनटं उकळून घेणार आहे. पाण्यामध्ये मी 8 ते 10 काजू घातले, 7 ते 8 मिरच्या घातल्या आणि लसूणच्या पाकळ्या घातल्या 6 ते 7. त्यानंतर पनीरचे असे मोठे क्यूब्स करून घेतले आणि ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर असं बोलमध्ये थोडं गार पाणी घेतलं, म्हणजे याला ब्लांच आपण असं म्हणतो. तर याने ना पालक पनीरचा किंवा पालकाचा जो कलर आहे तो काळा पडत नाही किंवा डार्क होत नाही, तो जसाच्या तसा हिरवा राहतो. तर तो थंड पाण्यात टाकला, लगेचच मिक्सरमध्ये तो छान प्युरी त्याची बनवून घेतली. त्यानंतर मी सरसोच्या तेलामध्ये बनवत आहे, तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या तेलामध्येही बनवू शकता. सगळ्यात आधी मी अगदी नावापुरती कांदा घातला, तुम्ही जास्तही घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल. त्यानंतर हिंग घालायला विसरायचं नाही, खूप छान चव आणि टेस्ट येते. त्यानंतर मी इथे ठेचा घातलाय आज, नाहीतर मग तुम्ही हळद, लाल मिरची पावडर आणि बाकीचे मसाले घालू शकता. त्यानंतर मी फक्त हळद, धनेपूड आणि गरम मसाला घातला, कारण मला हिरवी मिरची जास्त घालायची होती म्हणून मी आज लाल तिखट घातलं नाही. ते सगळं झाल्यानंतर त्यात प्युरी टाकली आणि आता प्युरी जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे तेवढं पाणी घालायचं आणि ती छान शिजवून घ्यायची, म्हणजे त्यातला कच्चेपणा आहे तो सगळा निघून जातो. 10 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवून घेऊ नका, नाहीतर ती काळी पडू शकते. त्यानंतर मस्त अशी चमचाभर कसुरी मेथी घातली आणि थोडंसं बटर घातलं, त्यामुळे ही चव खूप छान येते. आणि आता जे आपण पनीरचे पीसेस करून ठेवलेले आहेत ते घातलेत. आता परत 5 मिनटं होऊ द्यायचं आहे आणि अशी आपली पालक पनीरची भाजी इथे रेडी होते. कलर बघू शकता, अजिबात बदललेला नाही आहे आणि चवही तेवढीच छान येते. काजू घातल्यामुळे ना पाणी आणि जी प्युरी आहे ती वेगळी होत नाही आणि काजू घालायची नसेल तर थोडंसं बेसन भाजून घालायचं, म्हणजे त्यानेसुद्धा एक थिकनेस येतो. तर भाजी रेडी आहे आणि आज भाजी आणि चपातीच बनवली आहे, कारण डाळ भात बनवला ना तो जसाच्या तसा राहतो, म्हणून मी पालक पनीर किंवा पनीरची भाजी असेल तर डाळ भात बनवण्यामागे लागतच नाही. सकाळची वेळ तर इतक्या पटकन जाते ना, म्हणजे सकाळी 12 कधी वाजतात आपल्याला कळतही नाही. कधी कधी तर अर्धी कामंही झालेली नसतात आणि पुढच्या 1 तासात मग पटापट कामं आवरावी लागतात. तर आता सकाळी झाडांना पाणी घालणं झालं नाही, रियांश इथे पाणी घालतोय आणि त्याची एक्साइटमेंट म्हणजे त्याला ही पेन्सिल मिळालेली आहे, त्यात ना चिली हे आहे, म्हणजे चिलीचे सीड्स आहेत ते त्याला टाकायचे आहे. त्यासाठी तो सगळ्या झाडांना पाणी देत होता आणि त्याची ती एक्साइटमेंट की मिरचीचं झाड येईल, त्याला खूप साऱ्या मिरच्या लागेल, त्याचं इमॅजिनेशन आणि किती दिवसात येईल काय, हे सगळे त्याचे प्रश्न होते. तर मुलांना असं कधी कधी झाडांना पाणी वगैरे घालू द्यायचं म्हणजे तेवढी एक्साइटमेंटही राहते आणि एखादं नवीन सीड किंवा झाड लावायचं असेल तर त्यांच्या हातून लावायचं म्हणजे त्यांना ते कधी वाढलं आहे किंवा किती वाढलं आहे ह्याचीसुद्धा उत्सुकता राहते. म्हटलं आपणही जी बाहेरची थोडेफार प्लांट्स आहेत त्यातलं एखादं प्लांट घरी म्हणजे घरात ठेवावं, कारण हे इंडोर आउटडोअर दोन्ही ठिकाणी चालतं. जे डायफन प्लांट आहे ते दोन्ही ठिकाणी चालतं. थोडे दिवस मी त्याला घरात ठेवते आणि थोडे दिवस बाहेर ठेवते. खूप दिवसापासून घरात ठेवलंच नव्हतं आणि पानंही छान मस्त वाढली होती. ह्या झाडाची लिंक किंवा मी प्रोडक्ट डायरेक्ट टॅग करते तुम्हाला हवं असेल तर. डायफन हे इंडोर प्लांट आहे ॲक्च्युली, पण त्याचे बरेचसे प्रकार येतात, काही घरामध्येही ठेवू शकतो आपण आणि माझे जे दोन डायफन आहेत ते बाहेरसुद्धा आहेत. तर छान आहे, दिसायलाही छान दिसतं. आणि मला एक कमेंट आलेली की तुझं TV unit ना खूप असं खाली खाली दिसतंय. तर येस, ॲक्च्युली आम्ही ना जेव्हा इंटेरियर केलं तेव्हा बऱ्यापैकी गोष्टी केल्यात, पण तरीसुद्धा लिव्हिंग रूममध्ये आम्ही बऱ्याचशा जागा सोडलेल्या आहेत. म्हणजे 1 वर्षांनी 2 वर्षांनी काहीतरी चेंजेस आम्हाला करता येईल यासाठी, कारण सुरुवातीलाच सगळं भरून ठेवलं असतं किंवा सुरुवातीलाच सगळ्या वॉल एकदम भरून ठेवल्या असत्या इंटेरियरनी किंवा कशाने तरी, म्हणजे सगळीकडे काही ना काही केलं असतं, तर मग काही नवेपणा राहिला नसता त्यामुळे. तर आता अभ्यासाचे दिवस आहेत, सगळ्यांकडेच हीच परिस्थिती असेल की थोडा वेळ झाला की अभ्यासाची बुक घेऊन बसायचं. आणि मला तर आता अशी एक काठीच घेऊ, काठी म्हणजे आता माझ्याकडे काही मारण्यासाठी तर नाही आहे, तर जो स्पॅच्युला, लाकडी स्पॅच्युला आहे तो मी घेऊन बसते. रियांशनी काही क्वेश्चन आन्सर लर्न केले होते आणि त्याचे लर्न मी त्याला विचारत होते, त्यासाठी कधी कधी त्याला फटकेही पडतात, कारण रियांश असा आहे ना, त्याच्याकडे त्याच्या मागे लागून लागून त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. तो असा स्वतःहून कधीच बसून करत नाही. खरं सांगायचं झालं तर बरीचशी मुलं करतातही, तेवढा त्रास होतही नसेल, पण मला मात्र त्याच्या अभ्यासासाठी खूप त्रास होतो. कधी कधी माझं डोकंसुद्धा दुखतं त्याने जर अभ्यास नाही केला तर. असो, प्रत्येक, जसं मी बोलले की प्रत्येक व्यक्ती वेगवेगळे असतात, तसं मुलांचंही प्रत्येक मुलं सारखे नसतात. रियांश कशामध्ये चांगला नाही आहे तर तो कशामध्ये चांगला आहे हे असू शकतं. सो ठीक आहे. आणि आज काय झालं ना, मला सकाळीच जायचं होतं प्लांट्स आणि रिलायन्समध्ये, पण मावशी खूप लेट आल्या, त्यामुळे माझं दुपारचं जाणंच झालं नाही. आणि एकदा का 2-3 वाजले की मग घराबाहेर पडायची इच्छा होत नाही. संध्याकाळी अश्विनला मी कॉल म्हणजे ऑफिस चालू असताना जबरदस्तीने घेऊन गेले की आपण 10 मिनटात 15 मिनटात किंवा अर्ध्या तासात येऊ. आणि रिलायन्सला पोहोचल्यानंतर अगदी थोडंसं सामान घेतलं आणि ऑफिसमधून कॉल आला, तर त्यांना कॉल जॉईन करायचा होता, तर लगेचच त्यांना जायचं होतं. आणि सामानामध्ये काय घेतलं तर फ्रूट्स घेतले होते फक्त, बाकी काहीही घेतलं नव्हतं. आता फ्रूट्समध्येही वॉटरमेलन, पेरू, ग्रेप्स हे सगळं घेतलं. आता हे सगळं घेऊन मला एकटीला घरी जावं लागणार आहे आणि गाडीसुद्धा अश्विन घेऊन गेलेत.
कारण त्यांचा 5 मिनिटातच कॉल चालू होणार होता. आणि चुकी पण त्यांची नाही आहे की मी त्यांना म्हणेल की तुमच्यामुळे असं झालं, खरं तर माझ्याचमुळे असं झालं होतं, कारण मीच त्यांना जबरदस्ती घेऊन गेले होते. सामानही थोडंसंच घ्यायचं होतं, म्हटलं की अर्ध्या तासात येणं होईल. शेवटी मला पायी पायी चालत चालत एवढं सगळं ओझं घेऊन घरापर्यंत यावं लागलं. फार लांब नाही आहे, पण तरीसुद्धा जे काही सामान आणलं होतं त्याचं ओझं खरंच झालं होतं जास्त. 6:45च्या जवळपास आम्ही गेलेलो आणि आता 7:15 वाजले. खरंच अर्धा तासच लागला, पण त्या 5 मिनटासाठी मला एकटीला सगळं ओझं घेऊन यावं लागलं. आणि मी काउंट करत होते आता की मी किती किलोचं ओझं एकटीने आणलेलं आहे. मी सुद्धा गाडीशिवाय जात नाही, जर जास्त सामान आणायचं असेल तर, अदरवाईज थोडंसं आणायचं असेल तर एकटी पायीही जाते. पण आता बरंचसं सामान होतं, जवळपास 7.5 किलोचं सगळं सामान होतं, म्हणजे फ्रूट्स आणि बाकीचं सगळं. तर असो होतं कधी कधी असं. आणि आता ना उद्यासाठी जे सामान आणलं आहे त्याची थोडीशी तयारीही करून ठेवते, म्हणजे शेंगदाणे भाजून ठेवणे, जे फ्रूट्स आणले आहेत ते आताच वॉश करून ठेवते, वॉटरमेलनही फ्रीजमध्ये ठेवलं. आणि उद्याची महाशिवरात्री आहे तर त्यासाठीचीही थोडीशी तयारी करावी लागणार आहे. आणि आता परत डिनरची तयारी. तर शेंगदाणे भाजता भाजता मी सगळ्या व्हेजिटेबल्स कट केल्या. आज मला दलिया बनवायचा होता, व्हेजिटेबल दलिया, तर त्यासाठी जेवढ्या व्हेजिटेबल्स तुम्हाला टाकता येईल तेवढ्या सगळ्या टाका, म्हणजे तेवढाच हेल्दी बनेल. मटर सोलून घेते, त्यानंतर थोडासा स्वीट कॉर्नही मला टाकायचा होता, त्यानेसुद्धा मस्त टेस्ट येते. तर स्वीट कॉर्न आणि मटर सोलून घेते आणि त्यानंतर दलिया मी म्हणजे कसा बनवते अगदी सिम्पल आहे. जसं आपण उपमा बनवतो ना, तर उपम्याच्या ऐवजी ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्ही अगदी हेल्दी असा दलिया बनवू शकता. आणि सध्या खरंच काम इतकं वाढलं आहे अश्विनचं की कधी कधी वेळेवर जेवायला मिळत नाही, रात्रीचे कॉल्स असतात. आणि सुरुवातीला ना मी या गोष्टीसाठी चिडचिड करायचे, पण आता माझ्यातही बराच बदल झाला आहे. मी त्या गोष्टी समजते आणि रिस्पॉन्सिबिलिटीही जास्त आहे, त्यामुळे काय करावं लागतं माणसांना ते त्यांचं माहिती असतं त्यांना. सो आपण इरिटेट व्हायचं नाही, त्यांना त्यांचं काम करू द्यायचं आणि आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहायचं. उगाच आपल्याला वेळ देत नाही म्हणून चिडचिड करत बसायचं नाही. सो पहिले यासाठी कदाचित होत असेल कारण रियांश लहान होता, कामं जास्त असायची, किंवा मग चिडचिडही आपण जसं जसं आपलं वय वाढतं ना तसं तसं आपण थोडं मॅच्युअर होत राहतो, कारण आपला एक्सपिरियन्स असतो. असो, कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच डिटेलमध्ये मी सांगितलं आहे नवरा बायकोंच्या रिलेशनबद्दल, ते कसं छान आनंदी आणि सुंदर बनवायचं, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि दलिया कसा बनवायचा, तर कांदा कट केला सगळ्यात आधी तेलामध्ये जिरा, मोहरी, हिरवी मिरची आणि कांदा घातला. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट घातली आणि ज्या काही भाज्या तुम्हाला घालायच्या आहेत त्या सगळ्या घालू शकता. मी इथे गाजर, मटर, स्वीट कॉर्न आणि पत्तागोबी घातलेली आहे. पत्तागोबी अजून घालायची आहे, त्याआधी ज्या भाज्या आहेत त्या थोड्याशा शिजवून घेतल्या. त्यानंतर त्यात आपले 4 मसाले घातले, म्हणजे तिखट, हळद, धनेपूड आणि गरम मसाला. आणि त्यानंतर हा जो दलिया आहे तोही आधीच स्वच्छ धुवून घेतला आणि पत्तागोबीसुद्धा घातली आणि दलिया घातला. आता अश्विनचं तोपर्यंत काम झालं होतं आणि जेवणात काय बनवते म्हणून ते सुद्धा आले होते. तर अशी काम जरी झालं असेल किंवा उशीर जरी झाला असेल ना, तरी किचनमध्ये येऊन एक छोटासा हातभार का होईना त्यांचा असतोच, म्हणजे काय बनतंय किंवा काय करू शकतात तर ते करतातच. तो असा दलिया बनला आहे, खूप हेल्दी आणि टेस्टीही लागतो आणि अगदी झटपट बनतो. तर आमच्या दोघांसाठीच दलिया बनवला आहे. रियांश अजूनपर्यंत तरी दलिया खात नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी लहान मुलांना आवडत नाही. मोठं झाल्यानंतर त्याला कळेल तेव्हा तो खाईल. आणि आता त्याच्यासाठी सकाळचं होतं तर ते त्याला दिलं. आणि आता उद्यासाठी थोडासा साबुदाणा भिजत घालते, म्हणजे उसळ खायची असेल तर उसळ खाता येते, किंवा मग स्वीट पोटॅटो मला आणायचे होते रिलायन्समधून, पण इतकी घाई झाली की ते आठवलेच नाही. सो उद्याची तयारी थोडीफार उद्याच करते आणि आताच्या व्हिडिओला इथेच एंड करते. कसं वाटलं आजचं माझं रुटीन मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.